नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांचा मुलगा संकेत बावनकुळे यांच्या कारने रविवारी मध्यरात्री पाच दुचाकी व चारचाकी वाहनांना धडक दिली. या प्रकरणावर राज्यातील राजकारण चांगलंच तापलं आहे. शिवसेना ठाकरे गटाने तर या प्रकरणाच्या खोलात जात अद्यापही संकेत बावनकुळे यांच्यावर गुन्हा दाखल का केला नाही असा जाब विचारण्यात आला. शिवाय गुन्हा दाखल केला नाही तर आम्ही कायदेशीर मा कायदेशीर मार्गाचा अवलंब करू असा इशाराही ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी दिला आहे. संकेत संकेत बावनकुळे यांनी त्यांच्या मित्रांनी ज्या हॉटेलमध्ये जेवण केले त्या हॉटेलच्या बिलमध्ये बीफचा समावेश आहे असं असल्याचा दावा शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केला. मात्र शिवसेना शिंदे गटाचे मात्र आता बावनकुळेंच्या मुलांची पाठराखण केली आहे. कारण राऊतांच्या वक्तव्यावर शिंदे गटाचे नेते संजय शिरसाट यांनी प्रतिक्रिया देत संजय राऊतांचं मानसिक संतुलन बिघडलं असल्याची टीका केली. अहो, त्यांनी कोणती पॅन्ट घातली हे पाहायला देखील तुम्ही कमी करणार नाही. यावर आपण कशावर चर्चा करत आहोत हे तरी तुम्हाला कळालं पाहिजे, अशा शब्दात त्यांनी राऊतांवर निशाणा साधला आहे. त्यामुळे चंद्रशेखर बावनकुळेंच्या मुलांची पाठराखण करण्याची शिंदे गटाचे नेते सरकल्याचं असल्याचं पाहायला मिळालं. नागपूर ऑडी कार अपघात प्रकरणावर बोलताना संजय राऊत म्हणाले, ऑडी कारमध्ये लोहारी बारचे बिल देखील होते. ते लोहारी बाल बारमधील बिल जनतेसमोर आणलं पाहिजे. त्या बिलमध्ये दारूचा समावेश आहे. आम्हाला हिंदुत्व शिकवतात, मात्र चिकन, मटन आणि बीफ कटलेट या याचाही समावेश त्या बिलमध्ये आहे. श्रावण आहे, गणपती आहे, हिंदुत्व आहे असं सांगायचं आणि बीफ खाऊन रस्त्यावर लोकांना उडवून टाकायचं, असं देखील संजय राऊत यांनी म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.